काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांचा अखेर भाजप मध्ये प्रवेश होणार पालकमंत्री चंद्रकांतदा पाटील यांच्याशी चर्चा झाल्यानंतर बुधवारी दिनांक एकोणीस रोजी मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये होणार प्रवेश नवप्रसारण न्यूज सांगली आपल्याला काँग्रेस पक्षात काढल्यामुळे आपला हा निर्णय आणि त्यासाठी आपल्या

सन्मान मिळायला पाहिजे मला अभिमान वाटत आहेत तर त्यांच्याशी माझं ही माझी इच्छा आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे तर त्यांनी मला अगदी एका शब्दात सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका आणि माझ्या उपस्थित प्रवेश होईल मुख्यमंत्र्यांनी हा शब्द दिल्यामुळे मला चांगलं वाटलं आणि आपली जे काही कार्यकर्त्यांचे असतील चांगली मी सगळं काही बोललेली आहे आणि सगळ्यांना न्याय द्यायचं काम आणि कार्यकर्त्यांना सुद्धा सगळ्यांना न्याय द्यायचं काम हे भारतीय जनता पार्टीनी चंद्रकांत राधांनी आपल्याला तो शब्द दिलेला आहे त्यामुळे आपण सर्वांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण परवा त्यांनी सांगितलं तर आपण सगळ्यांनी जाऊन ते प्रवेश करायचा आहे आणि सांगलीचा जो विकास आहे सांगलीची जी राहिलेली कामं आहे मदत स्वप्ना असेल तर ते आपल्याला सर्वांना पूर्ण करायचं आहे आणि त्यासाठी आपण ही विकासाची वाट धरलेली आहे आणि ही वाट जातीतून पुढच्या काळात सुद्धा आपण सगळे प्रामाणिकपणे या पक्षाची राहून आपण काम करायचं आहे पण हा पक्ष कसा वाढेल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका